Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार.
मी सीताराम एंटरप्राइजेस टेंभुर्णी या माध्यमातून आज आपण ऊस आणि झेंडूसाठी जे औषध दिले ते ते कसे वापरले ते आपण सांगायचं शेतकऱ्यांना.
हां. हो. हो. हां. हां.
तुमची ओळख करून द्या.
आमचे बाळासाहेब ज्ञानोबा साठे,
मुक्काम पोस्ट.
मुक्काम पोस्ट बेंबळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
पण हे जेव्हा ते केंद्र दिलं ते खॅ वीरा गोल्डचं केंद्र दिलं तर यापासून काय फरक पडला तुम्हाला?
हम्म. हो. फरक जाणवला आहे की, फरक जाणवला आहे. गोल मोठं झाले आणि कळी निघालेले.
काय दिसतंय तुम्हाला? हां, होय.
हो.
पहिलं काय होत होतं, काय प्रादुर्भाव होता ह्याच्यात पहिला?
ह्याच्यात काय प्रादुर्
म्हणजे पहिला अडचण काय होती तुम्हाला?
कळी निघत नव्हती.
अडचण काय, फ फळ कमी जास्त यावं. आमची सुरुवातच होती पहिल्यांदाच.
हां हां
मग त्या सुरुवातीलाच आम्ही भेटलो यांना.
हां
मग भेटल्यावर आम्हाला ह्यांनी सांगितलं असं असं करा म्हणून, ते केलं आम्ही.
मग
Rama gold
steam रोप, रामा मॅजिक, खालनं वीरा गोल्ड, रूट मॅजिक.
हां, आणि खालून काय दिलंय? ओके. तर तुम्ही सोडल्यानंतर काय म्हणजे अं, पहिला ज्यावेळेस विरा गोल्ड सोडलं तुम्हाला किती दिवसात रिझल्ट भेटायला लागला?
चौथ्या पाचव्या दिवसापासून चालू झालं.
होय, रिझल्ट काय दिसला, म्हणजे फरक काय जाणवला?
फरक फुल मोठं व्हायला लागलं आणि फुटव्याला जरा थोडं ते फुटवा व्हायला आला, सगळ्यात नऊ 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 ती फुटा लागली त्याला.
हां, नवीन सगळं हो, हे व्हायला लागलं सेट व्हायला.
हम्म, नवीन व्हायला लागलं.
आपण यांना टॉनिक म्हणून ते रामा गोल्ड स्टीम रोप दिले, रामा मॅजिक दिले, मिक्स फायर दिले. आता निमकनची एक फवारणी केली आता कारण करप्यासाठी.
मित्रांनो, आपण पहिल्या डोस यांना आपले विरा गोल्ड झेंडूसाठी दिला होता आणि आता हे टॉनिकसाठी फवारणी दिली स्टीमगोल्ड आणि रामा गोल्डची, त्यांनी ती फवारणी केली आहे.
हां. हम्म. हां.
अजून एक फवारणी आणले तो आणि विरा विरा गोल्डचा अजून एक डोस देणार आहेत त्यांना आपण. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की झेंडूचं हे फळ कसं, म्हणजे फुलाची संख्या वगैरे बघू शकता, फुटवा नवीन, फुलाची साईज हे बघू शकता. आता ह्याचा तोडा तिसरा तोडा चालू होणार आहे. दोन तोडे ह्याच्यात झालेले आहेत,
दो दोन तोडे झालेत.
दोन तोडे झाले, आता हा तिसरा तोडा आहे.
हम्म. आता तिसऱ्याला चालू होईल.
हा
पहिला किती कसं किती माल निघाला पहिल्या तोड्यात?
पहिल्या तोड्यात निघाला का काहीतरी सात नऊ क्विंटल निघाला.
बरं, दुसरा?
दुसऱ्या को तोड्याला आता दुसरा तोडा अजून पूर्ण संपलेला नाही, निम्मा झालेला आहे.
हां,
त्यात आम्हाला सहा क्विंटल निघाला आहे, अजून बारा क्विंटल निघल.
अजून बाकी आहे. चांगलं.
हां.
तर सरासरी वीस एक टनाच्या आसपास जातोय म्हणायचं.
हो हो हो.
तिसरा तोडा किती अंदाजे आपला वीस टना वीस टनाच्या पुढेच जाईल,
क्विंटल क्विंटल.
दुस दुसऱ्या तोड्याला आम्ही काल सुरुवात केली परवा, आणि आता उद्यापासून दुसरा तोडा होईल, ते निम्मा होईल आणि अजून एक राहील, म्हणजे पूर्ण दुसरा तोडा संपतोय.
वीस क्विंटलच्या पुढे जाईल. हां, निम राहील, संपतो.
पुन्हा तिसऱ्याला अजून सुरुवात व्हायची आपली.
होय
हां,
हां
म्हणजे पहिला तोडा तुमचा किती नऊ नऊ क्विंटल निघाला.
हो, नऊ क्विंटल निघाला.
दुसरा तोडा म्हणजे साधारण
वीस
दुसरा कमीत कमी साहित्रिक अठरा,
अठरा अठरा वीस क्विंटल जास्त.
हा अठरा अठराच्या क्विंटलच्या अठराच्या पा आसपास गे जातोयच.
तुम्हाला सुरुवातीला ही बोटल बघून विश्वास बसला होता का याचा रिझल्ट येईल वगैरे काय असं?
विश्वासचा अनुभव आल्यानंतरच आम्ही विश्वास धरला, पण अनुभव आला
होय ना?
आला,
होय.
बर पडून उत्प अनुभव येऊन लबाड का बोलायचं,
सुरुवातीला काय वाटलं ते बोटल बघून?
बरोबर आहे.
लबाड नाही बोलायचं.
रि- म्हणजे चांगला रिझल्ट आहे याचा?
होय होय आहे, रिझल्ट आहे. नाही कसं म्हणून चालेल. फुटवा आता ही दिसतोय, ही कळी निघालेली दिसती तुम्हाला समोर. आता आम्ही तोडा केलेला दिसतोय आणि ही कळी ही कळी काय वाया जाणार आहे का आता?
हां,
नाही की आता पुढच्या वर्षी येणार चांगली.
कळी संख्या भरपूर आहे.
हां, आता ही फक्त मोठं व्हावं आणि ही जी नव्हती फुटलेली आहे, ही नव्हती, हिला वाढवून फुल तयार व्हावं हीच इच्छा आमची, दुसरं काय.
त्याला हम्म. हा, तुमचा
विरा गोल्ड त्याला सोडलंय आपण, अजून त्याला फरक जाणवला आहे.
होय
तिसऱ्या तोड्याला वीस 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 क्विंटलच्या पुढे जाऊ शकतोय.
हो, ही टॉनिकची फवारी परवा केलेली आहे.
हां
हां,
टॉनिकच्या फवारीपासून आम्हाला कालच्यापासून कलर ह्याचा थोडा तिजीत दिसायला लागला आहे.
ती जी दिसते
हां,
आता ऊन कसं आहे?
उन्हाच्या त्या आता उन्हाची जे कंडिशन आहे, टेम्परेचर जे लेवलचं आहे, त्या मानाने झाड कसं आहे, हिरवं आहे ना?
चांगला हिरवा आहे. होय, टेम्परेचराच्या मानाने हिरवा आहे आज.
ही ही खर्च आणि बाकीचा तुम्ही खर्च करता रसायनाचा, म्हणजे स्वस्त कुठलं आहे औषध, कोणते स्वस्त आहेत?
हं, ही बरं वाटतंय.
होय ना?
हम्म,
बाहेरच्या औषधापेक्षा आपलं हे औषध बरं वाटतंय.
आणि फवारायला ह्याला ते
बरं वाटतंय.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय सांगू शकता की बाबा वापरावं का नाही वापरावं?
शेतकऱ्यांना काय सांगताल?
अरे वापरा, मला तर अनुभव आलाय, रिझल्ट बरा वाटतोय.
रिझल्ट रिझल्ट कसा आहे?
आणि तुम्ही मग अनुभवानं पुन्हा तुम्ही बघा.
हा रिझल्ट नाही तुम्ही
हां, आणि तुम्ही बी घ्या अनुभव. माझ्यावर तर कशाला विश्वास लय ठेवता, तुम्ही स्वतः अनुभव घ्या, मला तर आलाय.
तुम्ही वापरा आणि मग स्वस्त ठेवा.
हां, अजून खाली चला, खाल्लं बघा. ही ही झेंडू ही ही वरलं तुकडं सोडा, इथून खाली ह्या औषधाला लय मान पडला साहेब.
वापरायच्या आधी प्लॉट तुमचा आणि वापरल्यानंतर काय फरक जाणवतो?
हां, वापरायच्या आधी काय एवढी कळी दिसत नव्हती, पण वापरल्यापासून जरा मला वाटायला लागले.
हा,
मी सकाळ सकाळी आज सकाळी पूर्ण फिरलो, हे टॉनिक दिलं.
आमचे जे होय कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत वेळोवेळी येऊन मार्गदर्शन
हो, करते ती करते ती, हो माहिती देते ती करते ती.
माहिती देतात का? औषधं महाग आहेत का स्वस्त आहेत?
औषध का बरी आहे ती, तसं काय महाग बी वाटत नाही ते, लय स्वस्त बी वाटत नाही ते, म्हणजे खरं बोलायचं आपलं
हां,
रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट बरा आहे. मग आता ह्याच्यात औषधात शेतकऱ्याचा काय विषय समजणार आहे मला सांगा.
बरोबर.
ही तुम्ही सांगायचं, आम्ही करायचं, अनुभव घ्यायचा ना फायदा झाला मग सांगायचा
रिझल्ट बस. हां, आणि Rama Agrotech तुमचा फायदाच करून देणार आहे.
म्हणून देणार.
इतर आता बाकीच्या कंपन्या अशा बांधाव येतात का?
हा नाही नाही, तुम्हीच फक्त आमच्या रानात येणार म्हणजे तुम्हीच आम्हाला चांगलं दिसून आलाय आता.
हा,
आता बाकीचं कोण सुद्धा रानात येत नाही आणि बघत बी नाही.
बाकीच्या कंपन्या येतात का रानात?
विक्री झाली की संपलं.
होय.
तसं आपण रानात देऊन सांगून औषध देतो.
सांगताय सांगताय तुम्ही, बरं वाटतंय ते. म्हणजे आम्हाला मोर पळावं का न पळावं बरं वाटतंय.
करायचं का नको करायचं, लॉस जाईल समाधान.
हां, म्हणजे पैसे घालवल्यासारखं तुम्हीच, तुम्हाला सुद्धा वाईट वाटतंय शेतकऱ्याचं आपण पैसे खाल्ले ते, आणि ह्याला फायदा झाला पाहिजे.
हा बरोबर आहे.
हा झाला का नाही बघायला तुम्ही येतायच, आम्ही तर दररोज बघतोच, पण तुम्ही सुद्धा बघतायच.
येत आहे
मग आम्हाला सांगताय ह्याच्यावर आता काय करायचं काय नाही.
आम्हाला पण कसं असतंय की शेतकऱ्याचं जर पीक चांगलं आलं तर आम्हाला पण समाधान वाटतं ना.
हां, मग मग आम्हाला तसं वाटतं की तुम्हाला कळालं ना आता की बाबा आपण ही रामा गोल्ड फवारले टॉनिक म्हणून.
टॉनिक
म्हणजे आता रामा गोल्डचं मला तर काळोखी साहेब दिसायला नाही बरं का कालच्यापासून.
दिसायला
हम्म.
या काळोखीवरून मी म्हणतोय की ही ह्याला चांगलं दिसतंय,
चांगलं रिझल्ट बसलाय.
जे औषधं
बसले ही का आता दिस तुम्ही बघतायच की.
हा, हे असं वरच्यावर सांगून तर काय नाही, पण दिसतंय खरं.
मग आता ह्याला काय करायचं? नाही ना, दिसतंयच की. दिसलं बी ना पुन्हा नाही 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 बोलून दाखवून बोलून दाखवताय तुम्ही आणि व्यवस्थित सगळं सांगताय, असं कसं होईल?
वरच्यावर बोलून नाही, आपण सांगून दाखवून देतोय की हाय रिझल्ट बसतोय बाबा.
काय कसं फुल ही गच फुल एकदम.
हां, मग फुल बरं तुम्ही मागल्या वेळेला सांगितलं फुल मोठं होईल, फुल मोठंच झाले.
झालंच.
हम्म.
आणि काल मार्केटला आपलं एक नंबरनं फुल तिथं पुण्यात निघालं, गुल गुल टेकडीला छप्पन रुपयाने गेलं.
काय बोलावं लागला? हा, मग काय
अरे
हां,
मार्केटला फुलं म्हणजे काय म्हणतात मार्केटला माल.
दमदार रेट बसला.
मार्केटला ह्या फुलाला काल ते आडत्या का नाही तुमचं, आणि मग एक नंबरनं फुल राहिलं आपलं,
म्हणजे नाद केला वाया गेला नाही बरं.
अजिबात नाही. फक्त माझ्यासारखं एक कानापुरीचे गायकवाड म्हणून आहे बघा, लक्ष्मण गायकवाड, त्याचं आणि माझं एकच क्वालिटी निघाली.
हां हां हम्म.
त्याला पण ही नव्हता कलर, त्याला पिवळा होता.
हां.